मित्रहो नमस्कार, मी ॲडव्होकेट PRASHANT PATIL, Prashant Patil YouTube चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्रहो, जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 या कायद्याला अनुषंगून महाराष्ट्र शासनानं 12 मार्च 2025 रोजी एक शासन निर्णय जाहीर केला. मित्रहो, 12 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र शासनाचा जाहीर झालेला शासन निर्णयामध्ये मुख्यत्वे तीन बाबींची दखल घेतली गेलेली आहे. विधी व न्याय विभाग भारत सरकार यांच्याकडील जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969, महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी नियम 2000 मधील अधिसूचना, विधी व न्याय विभाग भारत सरकार यांच्याकडील ऑगस्ट 2023 सालाच्या दरम्यान एक जाहीर झालेली अधिसूचना, या तीन बाबींची दखल घेऊन महाराष्ट्र शासनानं एक ह्या जन्ममृत्यू नोंदी संदर्भात शासन निर्णय जाहीर केलेला आहे. मित्र हो, महाराष्ट्र शासनानं हा जाहीर केलेला शासन निर्णयामध्ये काय तरतुदींचं समायोजन केलेलं आहे किंवा कॉम्पिटंट ऑथॉरिटींनी काय दक्षता घ्यायची आहे की ज्याच्यामध्ये विलंबाने येणारे जे अर्ज आहेत जन्माचे किंवा मृत्यूच्या नोंदी संदर्भात, त्याच्या नोंदी करण्यापूर्वी काय दक्षता घ्यायची आहे, काय काळजी घ्यावयाची आहे, या मार्गदर्शक तत्वांचं किंवा आदेशांचं काय त्याच्यामध्ये समायोजन केलेलं आहे हे आपण पाहणार तर आहोतच. परंतु तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन लाईक करा, चॅनल शेअर सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येत राहतील. मित्र हो, जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 1969 या कायद्यातील विलंबाने करण्यात येणाऱ्या जन्माच्या किंवा मृत्यूच्या नोंदी संदर्भातील 2023 पूर्वी ह्याचे सर्व जे अधिकार क्षती जी होती ती judicial magistrate of first class म्हणजे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांना त्याचे अधिकार क्षती प्रदान केलेली होती आणि त्यांच्या कार्यक्षेत्रातील विलंबाने येणाऱ्या जन्म किंवा मृत्यूच्या नोंदी संदर्भातील ते त्याच्यामध्ये प्रकरण दाखल करून त्याच्यामध्ये ते आदेशित करून त्या संबंधित कार्यक्षेत्रातील रजिस्टर ऑफिसचे म्हणजे की व्हिलेज पंचायत असेल, नगरपालिका असतील, नगर परिषदा असतील, या त्या संबंधित कॉम्पिटंट ऑथॉरिटी तसे ते आदेशित ते judicial magistrate of first class हे करत होते आणि त्यावरून मग त्या विलंबाच्या त्या नोंदी त्या ठिकाणी त्या होत होत्या. परंतु 2023 सालाच्या दरम्यान जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 1969मध्ये खूप चेंजेस आले, बदलाव आले, दुरुस्ती आली आणि जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 2023 हा कायदा दुरुस्ती कायदा अस्तित्वात आला. अर्थातच 1969चा कायदा हा अस्तित्वात आज देखील आहे. त्याच्यामध्ये फक्त काही दुरुस्तीच्या ह्या 2023च्या दुरुस्तीच्या कायद्याने काय अंतर्भूत समायोजन केलेलं आहे. परंतु झालं काय मित्रांनो की याचा सरसकट दुरुपयोग होऊ लागला आणि परकीय लोक, परदेशातली लोक इथं येऊन त्यांच्या जन्माच्या नोंदी करून घेऊ लागले आणि त्याच्यातनं एक वेगळंच म्हणजे की त्या कायद्याचा दुरुपयोग होतोय असं लक्षात आल्यानंतर विलंबानं जिथं कुठं नोंदी अशा जन्माच्या किंवा मृत्यूच्या करण्यासंदर्भात त्या कार्यक्षेत्रातील कॉम्पिटंट ऑथॉरिटीकडे येत होत्या त्याबद्दलची कार्यवाही ही भारत सरकारनं, महाराष्ट्र शासनानं स्थगितच करून टाकली. म्हणजे की 1969चा जो जन्ममृत्यू नोंदणीचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये 21 दिवसाच्या आत जन्म झाल्यापासून किंवा मृत्यू झाल्यापासून 21 दिवसाच्या आत जिथं ज्या जन्माच्या किंवा मृत्यूच्या नोंदी करावायच्या आहेत ती प्रक्रिया तर चालू होतीच आणि 21 दिवसानंतर ते 1 वर्षाच्या कालावधीपर्यंतची जी काही विलंबानं म्हणजे की त्याची लेट फी आकारून त्याच्याबद्दलची पण कार्यवाही करण्याबद्दलची ही साधारणपणे चालू होती. परंतु 1 वर्षापेक्षा जास्तच्या संदर्भातील जर त्या नोंदी करावयाच्या असतील तर ती प्रक्रिया ही स्थगित करण्यात आलेली होती की ज्याच्यामध्ये ह्या दुरुस्ती कायद्याचा दुरुपयोग करून त्याच्यामध्ये एक विचित्र म्हणजे की ह्या सगळ्या प्रक्रिया अवलंबल्या जात होत्या हे लक्षात आल्यावरून ते स्थगित करण्यात आलेलं होतं. म्हणून महाराष्ट्र शासनानं या तीन बाबींची दखल घेऊन त्याच्यावरती त्याचा अभ्यास करून हे 12 मार्च 2025ला एक शासन निर्णय हा जन्माच्या किंवा मृत्यूच्या नोंदी संदर्भातील विलंबाच्या किंवा जन्माच्या किंवा मृत्यूच्या नोंदी संदर्भातील नोंदी करण्यासंदर्भात एक शासन निर्णय जाहीर केला आणि म्हणून त्याला हे कारण मुख्यत्वे घडलेलं होतं. मित्र हो, 12 मार्च 2025 रोजी जाहीर झालेल्या शासन निर्णयामध्ये साधारणपणे प्रक्रिया अवलंबित असताना ज्या कार्यक्षेत्रातील कॉम्पिटंट ऑथॉरिटीकडं म्हणजे की आता अलीकडे ह्या कायद्याने डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणजे प्रथमवर्ग न्यायदंडाधिकारी यांचे अधिकार क्षती काढून डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणजे की जे जिल्हाधिकारी यांना त्याचे अधिकार प्रदान केलेले आहेत किंवा जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अखत्यारीत त्यांचे अधिकार प्रदान करून त्यांच्या दुय्यम अधिकाऱ्यांना प्रदान करून मॅजिस्ट्रेटला प्रदान करून म्हणजे की सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट असतील, विभागीय उपविभागीय अधिकारी किंवा एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट यांना त्यांनी त्याचे अधिकार प्रदान करून त्यांच्याद्वारे ह्या विलंबाने करण्यात येणाऱ्या जन्माच्या किंवा मृत्यूच्या नोंदी संदर्भातील कार्यवाही करत असताना पहिल्यांदा की ज्याच्यामध्ये असा कोणाचा व्यक्तीचा अर्ज ह्या जन्म किंवा मृत्यूच्या नोंदी संदर्भात करावायचा असेल तर त्याच्यामध्ये त्या व्यक्तीनं पहिल्यांदा त्या कार्यक्षेत्रातील जे काही कॉम्पिटंट ऑथॉरिटीज आहेत, नगरपालिका, नगर परिषदा किंवा ग्रामपंचायती वगैरे यांच्याकडनं त्या व्यक्ती जन्म किंवा मृत्यू झालेल्या व्यक्तीची नोंद नाही असं अनुपलब्धता प्रमाणपत्र घ्यावायचं आहे आणि ते अनुपलब्धता प्रमाणपत्र हे त्या संबंधित अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी देत असताना काय प्रक्रिया अवलंबली पाहिजे हे सगळ्यात इथं महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे आणि ह्याच्याबद्दलचीच मार्गदर्शक सूचना, डायरेक्शन हे ह्या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेलं आहे. मित्र हो, म्हणजे की एखाद्या अर्जदार व्यक्तीस त्याच्या स्वतःच्या जन्माची नोंद असेल किंवा त्याच्या नातेवाईकाच्या मृत्यूची नोंदी संदर्भात ही ती वेळेत विहित मुदतीत करण्यात आलेली आहे आणि त्याची नोंद ती राहून गेलेली आहे आणि त्याला 1 वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे. अशा वेळी असे जर मागणी करणारा ते प्रमाणपत्र अनुपलब्धता नोंदणी, जन्ममृत्यू नोंदणी अनुपलब्धता प्रमाणपत्र मागणी करण्यास आल्यावरून मग खरोखरच त्याची काय ही त्याचा जन्म इथं झालेला आहे का, आणि मग जन्म झालेला असेल तर त्याच्याबद्दल मग ते जन्म नक्की ते कुठं झालेला होता त्या व्यक्तीचा, की तो मग घरी झाला असेल तर तसं मग कोणती दाई वगैरे अशा अंगणवाडी ज्या महिला सेविका असतात ह्यांना त्याच्याबद्दलची माहिती आहे का, त्यांची त्याच्याबद्दलचे ॲफिडेविट्स घेऊन, किंवा जन्म जर समजा हॉस्पिटलमध्ये झालेला असेल तर हॉस्पिटलमध्ये त्याच्याबद्दलच्या काही नोंदी त्या हॉस्पिटलकडून मिळत आहेत का किंवा त्या मिळवण्यात येतात का, की जेणेकरून ह्याच्यामध्ये ह्या प्रक्रियेच्या त्या व्यक्तीच्या जन्मासंदर्भात ज्याचा संबंध आलेला असेल त्याच्यावरून त्याच्या त्या जन्माच्या नोंदीसंदर्भातील अनुपलब्ध प्रमाणपत्र देत असताना त्याच्या ते जे पॅरेंट असतील, आईवडील असतील, ते डोमासाईल म्हणजे की त्यांचं रहिवासी प्रूफ आहे का, त्यांचे प्रॉपर्टी कार्ड्स ते तिथले खरोखर आहेत का, किंवा त्याच्यामध्ये त्यांचं आणखीन आधार कार्ड, ओळखपत्र व त्याच्या पॅरेंट्सचं, ह्या सगळ्या अशा इतक्या बारकाव्यानं गोष्टी त्यांनी त्या कॉम्पिटंट ऑथॉरिटीनं ते अनुपलब्धता प्रमाणपत्र देत असताना पाहावायचं आहे की ह्याच्याबद्दलचं ह्या व्यक्तीचा खरोखरच इथं जन्म झालेला आहे. तसंच की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल आणि ते विलंबानं मृत्यूची नोंद करावायची असेल तर त्यावेळेससुद्धा मग त्या व्यक्तीच्या संदर्भातील एखादा काय FIR घडलेला आहे का त्या मृत्यूच्या घटनेसंदर्भात, किंवा त्याचा PM reports असेल, पोस्टमॉर्टम रिपोर्ट असेल त्या मयत झालेल्या व्यक्तीच्या संदर्भात, किंवा आणखीन त्याचा तो विधी जो झालेला आहे तो कशा पद्धतीने झालेला आहे त्याच्याबद्दलची काही कोण कोण संबंधित होतं, याच्याशिवाय हॉस्पिटलमध्ये काय त्याच्या आजारासंदर्भातील किंवा मृत्यूसंदर्भातील काय नोंदी आढळतात का, त्याचे जे काही वारस असतील किंवा त्याचे कोण जे काही नातेवाईक असतील त्यांचं ते डोमासाईल तिथलं आहे का, म्हणजे ते रहिवासी तिथले आहेत का, किंवा त्याच्या त्या मयत झालेल्या व्यक्तीच्या नावची प्रॉपर्टी कार्ड आहे का, एखादा रजिस्टर दस्त आहे का, बँक पासबुक आहे का, किंवा अशा काय ज्या काही नोंदी, आधार कार्ड, पॅन कार्ड, इतर दुसरे काही ज्या त्याचे त्या व्यक्तीची आयडेंटिटी पटवणारी असे काही ओळखी संदर्भातील काय प्रूफ सापडतात का, किंवा ज्याच्यावरती त्यांनी काही उपचार केलेले आहेत अशा काय त्या वैद्यकीय डॉक्टरांचं त्या मृत्यूपूर्वी काय उपचार केलेले आहेत त्या वैद्यकीय जे काही हे असतील, वैद्य असतील वैद्यकीय क्षेत्रातले, तर त्यांची काय तिथं त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्र, असं की जेणेकरून खूप सखोल चौकशी करून याच्याबद्दलचं ते त्याची ती पूर्तता केल्यानंतरच मग त्या संबंधित कार्यक्षेत्रातील त्या व्यक्ती, त्या अधिकाऱ्यांनी किंवा त्या कर्मचाऱ्यांनी हे त्या मयत झालेल्या किंवा त्या नुकता जन्म झालेल्या म्हणजे की ते व्यक्तीचा जन्म झालेल्या संदर्भातील अनुपलब्धता म्हणजे की जन्म किंवा मृत्यू नोंद अनुपलब्धता प्रमाणपत्र हे ते इश्यू करायचं आहे. आणि ही प्रक्रिया करत असताना मित्रांनो, जर समजा त्याच्यामध्ये हे काही खोटा प्रकार जर दिसून आलेला असेल तर तात्काळ त्या संबंधित कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी की हे असं असं हे मागणी करणारे जे व्यक्ती आहेत ह्यांनी हे सगळं खोटी प्रक्रिया आमच्यासमोर सादर केलेली आहे किंवा हे खोटे ॲफिडेविट्स आहेत याच्याबद्दलची माहिती ह्या संबंधित कार्यक्षेत्रातील त्या पोलिसांना कळवायची आहे. ही सुद्धा एक त्याच्यामध्ये दायित्व किंवा कर्तव्याचा भाग हे त्या संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांवरती ह्या शासन निर्णयानं टाकलेला आहे. आता अर्थातच असं अनुपलब्धता प्रमाणपत्र दिल्यानंतर जो कोण संबंधित व्यक्ती असेल की ज्याच्या नावची नोंद करावायची राहून गेलेली आहे, तो जन्म झालेला तो व्यक्ती त्याच्या जन्माची नोंद करण्यासंदर्भातील असेल, त्याच्याबद्दलचा त्याने अर्ज त्या संबंधित कार्यक्षेत्रातील मॅजिस्ट्रेटकडं म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असतील किंवा त्यांच्या अखत्यारीत सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट किंवा एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट यांना ज्यांना कुठे त्या कार्यक्षेत्रातील त्या मॅजिस्ट्रेटला ते अधिकार प्रदान केलेले असतील त्यांच्याकडे तो अर्ज केल्यानंतर त्यांनी तो अर्ज दाखल करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा एक जाहीर वर्तमानपत्रामध्ये 15 दिवसाचं प्रकटन करायचं आहे, जाहीर नोटीस त्याच्यामध्ये द्यावायचे आहे. त्याबरोबर ते अनुपलब्धता प्रमाणपत्र हे बरोबर विहित ह्या ज्या शासन निर्णयाला अनुषंगून त्याची दक्षता घेऊन ते जाहीर इश्यू केले गेलेलं आहे का, याच्याशिवाय की त्यांनीसुद्धा ती कार्यवाही प्रक्रिया अवलंबित असताना हीच प्रक्रिया की जे अनुपलब्धता प्रमाणपत्र देत असताना त्या ऑथॉरिटीनं जे काही घेतलेले म्हणजे की कलेक्शन जे काही डॉक्युमेंट्सबद्दलचं केलेलं असेल किंवा जे काही डॉक्युमेंट्स त्यांच्यामध्ये स्वीकारून ते अनुपलब्ध प्रमाणपत्र दिलेलं असेल, तशाच पद्धतीची प्रक्रिया किंवा तशाच पद्धतीचे हे पुरावे त्या ह्या संबंधित अर्जदाराने त्या कॉम्पिटंट ऑथॉरिटीकडं की जिथं विलंबानं नोंदणी करण्यासंदर्भात मागणी करणारा अर्ज दिलेला आहे त्या अर्जासोबतचे हे पुरावे तिथं त्या कॉम्पिटंट ऑथॉरिटीकडे सादर केले पाहिजेत. अर्थातच मित्र हो की ही सगळी प्रक्रिया इतक्या बारकाव्याने झाली पाहिजे असं कायद्याला अभिप्रेत आहे आणि तेच अभिप्रेत होण्यासाठी किंवा त्याचाच कायद्याचा पर्पज सर्व होण्यासाठी महाराष्ट्र शासनानं 12 मार्च 2025 रोजी हा शासन निर्णय जाहीर केलेला आहे. अर्थातच मित्र हो, तो शासन निर्णयाचा क्रमांक किंवा तो जो काय त्याच्याबद्दलची डिटेल्स माहिती जी आहे तीही मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोट केलेली आहे किंवा ती नमूद केलेली आहे, ती आपण तिथं त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता. परंतु याच्याशिवाय मी आज आपल्याला मुद्दाम म्हणून तो शासन निर्णय आहे तो मी आपल्याला या ठिकाणी आणखीन प्रत्यक्ष मौखिक आपल्यासमोर कथन करतो. शासन निर्णय क्रमांक जन्म मृत्यू नोंदणी 2025/E.O.991181/प्र.क्र.22/कु.क. ह्या नंबरचा किंवा ह्या क्रमांकाचा तो 12 मार्च 2025 रोजी जाहीर झालेला शासन निर्णय आहे आणि हा शासन निर्णय आपल्या सर्वांना अवगत व्हावा, माहिती व्हावा की जेणेकरून विलंबानं जन्माच्या किंवा मृत्यूच्या नोंदी करण्यासंदर्भातील प्रक्रिया अवलंबवत असताना ते आपल्याला सुलभ व्हावं किंवा अवगत व्हावं आणि त्या विषयाच्या निमित्तानं मी आपल्यासमोर आज हा विषय घेऊन सादर झालो मित्र हो. तेव्हा आपल्याला हा जर व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.